शेडिंग, आखणी, गोल्डन शाई आणि इत्यादी सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये. गोल्डन शाई गणपती बाप्पांची मूर्त तयार. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले आहे ते म्हणजे आपल्या कारखान्यामधील मातीच्या शाडू मातीच्या गणपतीचे व्हिडिओ. तर आता माझ्या पाठी आहेत ते म्हणजे शाडू मातीचे गणपती मूर्ती आहेत आणि ते सफेद व्हाईट कलर, शेडिंग, आखणी, गोल्डन शाई आणि इत्यादी सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ही शाडू मातीची बनवायला सुरुवात केलेली आहे, परंतु ही आहे ती म्हणजे सूर्यफुलामध्ये आहे. तर मित्रांनो, मला ही मूर्त सूर्यफुलातली खूप आवडली, म्हणजे फोटोमधली. तर इच्छा झाली की ही मूर्ती बनवूया. त्यामुळं एक डोक्यामध्ये विचार केला की अशी मूर्ती आपण एक बनवूया. तर सुरुवात केलेली आहे बनवायला. तर मित्रांनो, पहिलं आपल्याला अशी सर्व बनवायला लागतं आणि सुरुवातीपासून नाही दाखवत, कारण कामात दंगा असतो, त्यामुळे जरा व्हिडिओ करायला मिळत नाही मित्रांनो. तर जेवढा आहे तेवढा व्हिडिओ तेवढा आपल्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो, नंतर आपल्याला ही अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे. म्हणजे ह्याच्यात पट्टी स्टूल असतात ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एक रफ असतं, त्यानंतर फिनिशिंग असतं, असे भरपूर काही टूल आहेत. त्याचीसुद्धा आपल्याला एक माहिती व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत एक यूट्यूबला दाखवण्याचा चॅनलवरती प्रयत्न करणार आहे. परंतु जसं मला वेळ मिळेल त्या पद्धतीने आपल्याला दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे. काहींची कमिटमेंट मला आलेली आहे. पहिला एक व्हिडिओ एकच बनवला होता, तर त्याच्यामध्ये की हा जे व्हिडिओ म्हणजे जशी आपल्याला सुरुवातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती कशी बनवतात त्याचा एक व्हिडिओ आपल्याला यूट्यूबला दाखवावा असा कमिटमेंट आलेले आहे. तर मित्रांनो, त्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर यावर्षी आता सुरुवात होईल, त्यावर्षी दुसरा यावेळी मी नक्की करणार आहे ह्या गोष्टी. तर मित्रांनो, ही मूर्ती आपली सूर्यफुलाची बाप्पांची तयार झालेली आहे. तर दागिने वगैरे सर्व चालू आहेत, दागिने पण झालेले आहेत घालून. तर खरंच म्हणजे ह्या अशा मूर्ती बनवायला मला खूप आवडतंच आणि त्याच्यात एकांत होऊन काम करायला, मग्न होऊन खूप आवडतं. पहिलेपासूनच ह्या गोष्टीचा छंद होता आणि आवडसुद्धा होती आणि त्याच्यात प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळालंच असेल, कारण आईवडिलांचा आशीर्वाद आणि त्यांच्यारूपी मिळालेली ही कलादेण आहे मला. तर मित्रांनो, गणपती बाप्पांचीसुद्धा आशीर्वाद आहे आणि गणपती बाप्पांची मूर्त तयार झालेली आहे. आणि आता ही मूर्त सुकायला नाही केलं तरी 15 ते एखाद महिना तर जातच, म्हणजे एकदम व्यवस्थित जर पाऊस असतं त्यामुळं एखाद महिनाच पकडा. तर आता एक महिन्याने सुरुवात केलेली आहे सफेदा मारायला. तर आता सुरुवात सफेदाची केलेली आहे, व्हाईट कलर. त्यानंतर आपण याला बॉडी कलर म्हणजे शरीर कलरसुद्धा आपण मारणार आहोत. तर असं पहिली आपल्याला सफेदा पूर्ण गणपतीला मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा तो थोडा 10 मिनटं वाळून दिल्यानंतर, सुकून दिल्यानंतर सफेदा, नंतर आपल्याला असा आता याच्यावरती बॉडी कलर मारायचा आहे, म्हणजे शरीर कलर. तर आपल्याला शरीर कलर असा मारायचा आहे, जेवढा फक्त आपले शरीर असेल त्यालाच फक्त मारायचा आहे. आणि काही हल्ली काही सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतच असतं, त्यामुळं काही प्रत्येक कारखानदार जे आहेत हौशी याच्यामध्ये जे ते आपल्याला यूट्यूबमध्ये व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतच असतात. तर तसंच एक मी एक छोटासा प्रयत्न आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक आपली कला आणि ही एक आठवण म्हणजे व्हिडिओमध्ये सुद्धा राहू शकतो यूट्यूबला, त्यासाठी सुद्धा हे करत आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व बॉडी कलर पूर्ण शरीराला मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आता झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती पर्ल पावडर आणि अभ्रक म्हणतात ते मारून घेतलेलं आहे नॉर्मल. तर ते झाल्यानंतर हे असं बॉडी कलरची शेड आपल्याला करायची आहे. तर तीसुद्धा आपल्या म्हणजे आवडीनुसार प्रत्येकाला काहींच्या ब्राऊन किंवा गोल्डन ब्राऊन अशा म्हणजे जसे जसे आपल्या पद्धतीने शरीराच्या असतील तशा तशा बॉडी शेड बनवायच्या. प्रत्येकाच्या बॉडी शेड किंवा अशी शरीराची शेड असतं ही प्रत्येक कारखान्याची एक वेगवेगळी असतं, ज्याला आवडेल पद्धती त्या पद्धतीने बनवत असतात आणि करत असतात. म्हणजे जशी शरीराची आपल्याला दिसायला मूर्त गणपती बाप्पांची शरीराची ती पेंटिंग व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने आपल्याला ती शेड करावी लागतं आहे. तर आता आपला बॉडी शेड चालू आहे मित्रांनो. बॉडी शेड आपली झालेली आहे. तर आता जे पितांबर असतो तिथे आता जे आवडेल त्यानुसार, म्हणजे काही पिवले पितांबर आपले म्हणजे पहिल्यापासून आहेतच, तर ते आता आवडीनुसार जसं जसं खालचं कॉम्बिनेशन असेल म्हणजे गणपतीचे, म्हणजे आता फुलावरती आहे तर आता तो पिवला फुलाला येणार आहे, तर आपल्याला एक वेगळा कोणतरी निवडून तो आपल्याला मारायचा आहे कलर तिथे. तर शेडिंग चालू आहे मित्रांनो. हे आहे व्हायलेट कलरमध्ये आहे शेड आणि जांभळा कलर. तर अशा जांभळ्या कलरची शेड आपण व्हायलेटची मारून घ्यायची आहे. त्याच्यात म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तशानुसार शेड भरायचे आहेत. आपल्याला जर व्हाईट मारला व्हायलेट तर त्याच्यामध्ये आपल्याला वेल्वेट बनवायचं असला तर तीसुद्धा वेल्वेटसुद्धा डबल कलर मिक्स करून मारायला लागतात. ते सुद्धा आपल्याला मारल्यानंतर मस्त वेल्वेट कलरसारखं दिसतात. तर आता आपला व्हायलेट चालूच आहे आणि एक यावेळी कसं जरा वेळ कमी असतं, त्यामुळे जसं जसं आपल्याला व्हिडिओ बनवता येईल तसं तसं बनवत असतो आणि रात्रभर असतं जागरण हे चालू सर्व, कारण गणपती जसं जसं जवळ दिवस येतील गणपतीचे तसे जागरणाचे दिवस वाढत जातात. कारण 2-3 तर दररोजचे असतातच आणि पुन्हा त्यानंतर उठून पुन्हा 1-2 तास झोप काढून पुन्हा बसावं लागतं. जास्त झोप नसतंच त्यावेळी, कारण एक बोलतात ना टेन्शन असतं त्यावेळी गणपती बाप्पांचं कधी तयार होतात, तयारी होते ती, कारण लाईट वगैरे जात असतं त्यामुळं. तर आता मित्रांनो घेतलेलं आहे शेल्याच्या पेंटिंग करायला कलर शेड. तर शेला हा आता आपल्याला आवडेल तसंच करायचा प्रत्येकाने, म्हणजे जसं आपल्याला त्याला शोभेल अशा पद्धतीने कलर त्याच्यात मारायचा आहे. तर आता हा मी घेतलेला आहे तो म्हणजे पिंक कलर आणि गुलाबी कलर. तर हा गुलाबी कलर शेल्याला मी घेतले मारायला. तर अशा पद्धतीने जसं आपल्याला आवडेल त्या पद्धतीने घ्यायचं आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला डबल कलर भरू शकता. आता हे मारल्यानंतर एक डार्क विंग येतं, तो सुद्धा आपण मारू शकता. मेजंटा कलर असतो तो सुद्धा मारू शकता. कलर भरपूर आपण त्याच्यात जेवढं मिक्स करू तेवढा दिसायला सुंदर आणि आकर्षक दिसतंय. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व शेड करून घ्यायचे आहे.
तर मित्रांनो मातीच्या मूर्ती पण असतात, पण जरा म्हणजे कशा जसं मिळेल त्या पद्धतीनेच तेवढ्या घेतो, कारण त्या कशा आपल्याला हे आता वर्षभर आपलं पेंटिंगचं होम पेंटिंगचंसुद्धा चालू असतं आणि त्यावेळी गणपती काही उशिरासुद्धा पाठ घेऊन येतात, मग ते काढायला वेळ जातं आणि सुकायलासुद्धा वेळ जातं. त्यामुळं जेवढं आपल्याला जमेल तेवढ्याच मातीच्या मूर्ती बनवायला घेतो, नाहीतर बाकी POPच्या आणतो. तर मित्रांनो आता सूर्यफुलाला पेंटिंग करायला घेतलेली आहे, म्हणजे शेडिंग. तर आपल्याला हा आता येलो कलर याने पिवळा कलर घेतलेला आहे सूर्यफुलाला, त्याच्यातसुद्धा आपण मिक्स करू शकतो, कारण लेमन येलो असं वेगवेगळे म्हणजे डीप ऑरेंज असं मिक्स करून सर्व आपण त्याच्या शेड त्या मिक्स फुलाला करू शकतो. त्यानंतर आणखीन सुंदर दिसतात फुलं वगैरे सर्व काही म्हणजे इत्यादी. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक नॉर्मल नॉर्मल सर्व शेड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यात पुन्हा एक डार्क थोड्या मिक्स शेड करून आपल्याला पुन्हा नॉर्मल शेड त्याच्यात मारायचे असतात. तर मित्रांनो हे आपलं सूर्यफुलाची पेंटिंग येलो आता झालेली आहे, थोड्या झालेले आहे. त्यानंतर आपण त्याच्या खाली असणार आहे तो बेस, त्याच्यात जे सूर्यफुलाचं देठ असतं त्याचा त्या भागाला आपण आता ग्रीन कलर आणि हिरवा कलर मारणार आहोत. तर आपल्याला हा पिवळा कलर आणि येलो कलर पूर्ण मारून झाल्यानंतर याच्यात थोडं डार्क असतं नॉर्मल, ती शेड आपल्याला नॉर्मल नॉर्मल अशी पाकळ्यांना मारून घ्यायची. तर आता ही सुद्धा शेड आहे, ही ग्रीन कलर याने हिरवी कलरची लाईटमधली शेड आहे, ही सुद्धा आपल्याला अशी पूर्ण मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यावरती डार्क ग्रीन ती शेड आपल्याला ठराविक ठिकाणी नॉर्मल मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आणखीन मूर्तीची जे पेंटिंगचं जे आहे सर्व ते आपल्या सुंदर आणखीन दिसायला आकर्षक दिसतं. तर अशा पद्धतीने लाईट लाईट त्याच्यात मारून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतं दिसायला. तर अशा पद्धतीने ही आपल्याला ग्रीन डार्क मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा आता बैठक आहे, त्यालासुद्धा आपल्याला हा ब्राऊनमध्ये शेड आहे, ब्राऊन शेड आता मारत आहोत. आणि फुलाचा आपला मधला भाग असतो जो, त्यालासुद्धा आपल्याला ब्राऊन शेड मारायचे आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन थोडी नॉर्मल डार्कमधली ब्राऊन घ्यायची आहे, कॉपी साईज म्हणजे हा कॉपी कलर आहे. <clears throat> तर हा कॉफी कलर आपल्याला असा मारून घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजे गणपतीच्या त्या पुलाच्या मधल्या भागाला आपल्याला मारून घ्यायचा आहे. आणि ते जे तर त्याला बोलतात जे परागकण असतात त्यानुसार एक समजून सांगण्याचं एक उदाहरण म्हणजे. आणि बैठकीला आपल्याला अशा पद्धतीने हा ब्राऊन कलर मारून घ्यायचा आहे. त्याच्यातसुद्धा नंतर आपण ही डार्क शेड आपण ब्राऊन एकदम डार्क थोडे असतात ती मारणार आहे. त्याच्यात लाईट लाईट त्याच्यात ब्लॅक वगैरे मिक्स करून थोडा नॉर्मल मारली की आणखीन जरा दिसायला सुंदर दिसतं. आणि अशा पद्धतीने मारून घ्यायचे. आणि ही शेड आपल्याला थोडी आहे ती बैठकीला झाली की आपल्याला एक केसांनासुद्धा नॉर्मल आपल्याला मारून घ्यायचे आहेत एअरला अशा पद्धतीने. लाईट लाईट शेड पूर्ण मारली केसांना की त्याच्यावरती ब्लॅक मारल्यानंतर आणखीन आकर्षक दिसतं, सुंदर दिसतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली मूर्त आता तयार व्हायला आलेली आहे. मध्ये मध्ये थोडा ते एअरचा म्हणजे ज्याच्यात पाईपामध्ये पाणी वगैरे येतं ते आपल्यालासुद्धा साफ करावं लागतं. तर ते आपल्याला स्प्रेमध्ये आलं आहे की मध्येच मग पाणीचं प्रेशरने खराब होऊ शकतं, त्यामुळं ते एक समजावं लागतं. नॉर्मल प्रेशरचं पाण्याचं असं येतं तर ते साफ पाईप केल्यानंतर पुन्हा व्यवस्थित होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व करायचं आहे. लाईट लाईट म्हणजे जे काही मातीच्या या गोष्टी असतात त्याच्यात जरा म्हणजे खोलवरपणा जास्त असतं, त्याच्यात नॉर्मल नॉर्मल असं व्हाईट राहतं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि डोळ्यां वगैरे हे आपल्याला नॉर्मल शेड भरायचे आहेत, म्हणजे आखणी करताना आपल्याला आणखीन व्यवस्थित आखणी दिसतो. तर अशा पद्धतीने ही पाठची शेड सुद्धा आपल्याला ब्राऊन कलरची मारून घ्यायची पूर्ण. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात पुन्हा ब्लॅक शेड मारायचे आहे.
जेवढं जेवढं करता येईल तेवढं आपल्याला डार्क जेवढं करायचं आहे व्यवस्थित मारून घ्यायचं आहे. रात्रीचं वाजलेलं आहे 1:30 आणि हा आहे मातीचा गणपती आहे, शाडू मातीचा. तर आता शेडिंग चालू आहे. तर मित्रांनो आता गणपती बाप्पांची शेडिंग करून मूर्ती झालेली आहे तयार, पाहू शकता. आणि आता आपण करायला घेणार आहे ते म्हणजे आखणी. आणि या दोन्ही गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत त्या मातीच्या आहेत. तर मित्रांनो आता आपल्याला डोले आखण्याला पहिलं म्हणजे व्हाईट कलर भरायचा आहे डोल्यामध्ये, तर आणि सफेद कलर त्याला डोल्यामध्ये व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. तर दोन्ही हे मातीच्याच मूर्ती आहेत, तर दोन्ही पण आखणी करायलाच घेतलेल्या आहेत. जसं म्हणजे आता एक सूर्यफूल आपला आहे, हा सूर्यफुलातली आखणी पहिली करून घेतो. तर मित्रांनो आपल्याला जे भुवया आहेत त्या भुवयांचं केस म्हणजे बारीक नॉर्मल ते ब्रशवर आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे नेमकंच तेवढे भागामध्ये राऊंड करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपल्याला असं ब्रशने अशा पद्धतीने राऊंडमध्ये थोडा नॉर्मल हाफ राऊंड म्हणजे ते वरची भुवया मारायची आहे. तर अशा पद्धतीने या भुवया आपल्याला काढायच्या आहेत. तर मित्रांनो हे भुवया काढायला म्हणजे आपल्याला हा ब्राऊन कलर आहे आणि किंवा गोल्डन ब्राऊन हे दोन्ही घेऊ शकता. तर झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये डोळ्यामध्ये ब्राऊन कलर, गोल्डन ब्राऊन अशा पद्धतीने सर्व भरून घ्यायचे आहेत. जसं जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने तेवढ्या मिक्स कलर करायचे आहेत, कारण मला जेवढा आवडतात तेवढं मी त्याच्यात म्हणजे जसं जसं आपल्या आखण्या करायच्या आहेत त्या पद्धतीने त्याच्यात कलर मिक्स करून करत असतो. आणि जेवढं शोभिवंत दिसेल आखणी आणि सुंदर त्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो मी प्रत्येक म्हणजे सांगायच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकलंच असाल, पण जरी झालं तरी मी अजूनपर्यंत शिकतच आहे. जसं जसं आपल्याला आणखीन काय चांगलं करता येईल ते म्हणजे बोलतो ते आपण शिकतच आहोत. किती जरी झालं तरी परिपूर्ण काही आपण लगेच होत नाहीच. जसं जसं नवीन नवीन काही येतं तरी आपल्याला शिकावंच लागतं, त्यानंतरच पुढचं होत जातं. म्हणून ह्याच्यामध्ये एकच माझं मत आहे की किती झालं तरी मी सुद्धा काही पूर्ण एकदम नाही आहे, कारण अजूनपर्यंत माझं जसं जसं वय होत त्यानुसार मी अजूनपर्यंत शिकत आहे आणि शिकत राहणार आहे. आणि ह्याच्यात मला एकच सांगायचं म्हणजे मी म्हणा गर्व म्हणा कधीच माझ्या अंगी कधी येऊ पण नको आणि मला हा आहेच नाही. कारण किती झालं तरी सर्वांच्यात मिळून मिसळून राहणं आणि आपल्याला प्रत्येक कारखान्यात वगैरे आपण जाऊन आणि ते पाहूनसुद्धा एकमेकांशी संवाद करूनसुद्धा हे आपलं बोलण्याचं आहे आणि प्रेमाने राहण्याचं हे पहिल्यापासून आहे. त्यामुळं हे गोष्टी एक अशा आहेत, कारण काहींचं असतं अशा गोष्टी की कोणाशी जसं आपल्यासारखं कोणी नाही, तर ह्या मला गोष्टी बिलकुल पटत नाही. कारण ज्यानुसार माझे वडील होते ते सुद्धा भरपूरमध्ये चांगले आर्टिस्ट होते, म्हणजे चित्र वगैरे स्वतः असे उभे जसं बसल्यासमोर त्याचं प्रत्यक्ष बघून एक साईडला म्हणजे बाजूला तसेच तसं चित्र काढायचे, असे कलाकार होते. आणि मूर्ती तर 10 फूट, 8 फूट, 5 फूट अशा म्हणजे 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत ते असे गणपती बाप्पांच्या मूर्तीसुद्धा बनवलेल्या आहेत. आणि म्हणजे नाही केलं तरी मोठमोठे गणपती बनवायला ते मुंबईला, इतर उरण वगैरे, चुनाभट्टी इथे या ठिकाणी सुद्धा जात असत. आणि त्या चौल रेवदंडा ठिकाणी पण कारखाने आहेत, त्याच ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी कोणी बोलवलं तरीसुद्धा म्हणजे त्यांना बनवायला म्हणजे हेल्प करायला जायचं. कधीच तेहीसुद्धा कधी त्याच्या म्हणजे त्यांच्या कलेचा कधीच गर्व कधी आणि कधी केलाच नाही, कारण ह्या गोष्टी त्यांच्यात होत्या, त्यामुळंच तर आपली कला जी टिकवता येते आणि त्यामुळंच आज त्यांचंसुद्धा एक कलेचं नाव आहे. कारण किती बोललं तरी ते बनवायच्या मूर्तीमध्ये खरंच म्हणजे आकर्षक. आज आमच्या चिंचोडी गावामध्ये सुद्धा ते देवी बनवायचे, तीसुद्धा म्हणजे अशी असायची की खरंच म्हणजे आकर्षक असायची, सुंदर असायची, अशी सुद्धा असायचं. मातीचं वेगवेगळे चित्र वगैरे सर्व बनवायचे, पण ती देवलाशी आमच्या होती ती पूर्ण मूर्त तेही मातीची तेवढे बनवायचे, 10 ते 15 दिवस घालवायचे, पण व्यवस्थितपणे कलाकृती करून ती द्यायचे, अशी कला होती. त्यानंतर म्हणजे भरपूर ठिकाणी ते केले कला, लग्नांची सुद्धा थर्माकोलची सुद्धा नावं वगैरे काढायचे, तर असे सर्व कला होतं. पण त्याही कधीच त्या गोष्टीची सुद्धा कधीच मी आणि गर्वपणा कधीच नाही केला. आणि त्यांच्या रूप ज्या कला होत्या त्याच्या रूपाने ज्या त्यांनी देण्याचा प्रयत्न माझ्यात केला आणि त्यानुसार ती सर्व देण आज माझ्यात आहे. आणि त्यांचं आजसुद्धा एक कलेच्या नावानुसार आठवणीत नाव त्यांचं येतं आणि ती कला आजही माझ्या हातून होत आहे आणि त्यांचं नाव त्या कलेतून अजून आठवणीत आहे आणि चालू राहणार आहे, त्यासाठी हा प्रयत्न मी केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व आहे. कारण किती झालं तरी कुठेही करा, काम करा, काही करा, एक पण एक आपण स्वतः केलेली कला ही एक नाव असतं आणि एक ओळख असतं, त्यानुसार ही कला आहे. कारण आपण कुठलेही कुठे कामाला गेलं तर ते आपण आपल्या स्वतःनुसार वागू शकत नाही. जे सांगतील तशा पद्धतीने आपल्याला वागायला पाहिजे, ते सांगतील तसंच आपल्याला करायला पाहिजे आणि आपण ते त्यांचं एक प्रकारे बांधलेलंच आहोत. आणि हे कसं आहे, एक कला म्हणजे आपण स्वतःची जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं करू शकतो, जास्त करू शकतो, कमी करू शकतो, हे आपल्या मनावर आहे. आणि त्याच्यातसुद्धा सांगायचं म्हणजे खूप चांगलं मुबलक ह्याच्यात केलं व्यवस्थित तर काम आहे. तर मित्रांनो, आपली गणपती बाप्पांची मूर्त तयार झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व डोळ्यांची आखणी वगैरे आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण याला गोल्डन शाई लावणार आहोत. तर आता गोल्डन शाई लावायला घेतलेली आहे, प्रणाली लावत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना पूर्ण गोल्डन शाई आणि सोनेरी शाई ही सर्व लावून घ्यायची आहे. तर बाकी गणपती बाप्पांच्या मूर्त्यासुद्धा आपल्याला तयार झालेल्या पाहायला मिळत आहेत व्हिडिओमध्ये. कारण याच्यातसुद्धा सर्व आमची घरातली म्हणजे रात्रंदिवस जागरण करून आपल्याला सपोर्ट करत असतात आणि हे पूर्ण गणपती बाप्पांचे गोल्डन आणि सोनेरी शाई त्या लावत असतात. तर अशी गणपती बाप्पांची सूर्यफुलातली बाप्पांची मूर्त तयार झालेली आहे. तर गणपती बाप्पांची मूर्त, शाडू मातीची गणपती बाप्पांची मूर्त तयार झालेली आहे. सफेदा, बॉडी कलर, शेडिंग, आखणी आणि सोनेरी शाई आणि आता लावून सर्व गणपती बाप्पांची मूर्त तयार झालेली आहे. आणि आता मकरातसुद्धा बसलेली आहे गणपती बाप्पा आणि आपली गणपती बाप्पा आपली घरामधलीच आहे. तर मित्रांनो गणपती बाप्पांची मूर्त आणि गणपती बाप्पांचा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.